दिनांक सात जून दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सहाच्या सुमारास सोलापूर- पुणे महामार्गावर आकुंभे गावाजवळ टेंभुर्णीवरून अरणला येताना दुचाकी क्रमांक एम एच पंचेचाळीस ए डब्ल्यू एकोणतीस एकसष्टला एका अज्ञात वाहनाने बाजूने जोरदार धडक देऊन झालेल्या अपघातात दुचाकीवरील एक तरुण डोक्याला मार लागून गंभीर जखमी तर अन्य दोन तरुण किरकोळ जखमी झाले असून सदर जखमी झालेल्यांना वरवडे टोलनाका येथील रुग्णवाहिकेतून डॉक्टर आकाश वाघ आणि मगन भोसले यांनी तात्काळ टेंभुर्णी येथील खासगी रुग्णालयात पुढील उपचारासाठी दाखल केले असून जखमी झालेले तरुण हे अरण तालुका माढा येथील रहिवासी आहेत. सदर अपघाताची माहिती मिळताच वरवडे टोलनाका येथील रुग्णवाहिका पथक, मोडनिंब महामार्ग पोलीस मदत केंद्राचे प्रभारी अधिकारी बालाजी साळुंखे आणि त्यांचे कर्मचारी तात्काळ घटनास्थळी दाखल झाले असून अपघातात जखमी झालेले व्यक्ती हे अरण तालुका माढा येथील रहिवासी असून सदर अपघाताची माहिती टेंभुर्णी पोलीस स्टेशन येथील अपघात विभागाचे अधिकारी तांबोळी आणि माळी यांना दिली असल्याची माहिती वरवडे टोल प्लाझा येथील गस्त पथकाचे प्रमुख उमेश भोसले यांनी दिली आहे.